मी शिवा हंबर्डे. माझं बाभुळगाव पाटे नांदेड ते उस्माननगर रोड जाणार, त्याच्यावर बाजूला माझं दुकान आहे आणि हा रस्ता नांदेडपासून येतो, ढवळे कॉर्नरपासून दुहेरी रस्ता आहे, चौपदरी रस्ता आहे. तिथून झाल्यानंतर अचानक कट रस्ता होतो. त्या रस्त्यानंतर हे बाभुळगाव पाटीचा तिथून रस्ता आहे, तिथून सिमेंट कॉन्क्रीट बिदर हवे असं काहीतरी नाव दिलं आहे त्या रस्त्याला, तिथं रस्ता कट होतो. आणि कारण म्हणजे तिथून जे रस्ता कट झाल्यानंतर समोर जे वाहनं जाणारे आहेत, अंधार पडल्यानंतर बहुतेक इथं रोजचे 4-5 ॲक्सिडेंट होतात. माझं दुकान असल्यानंतर मी कधी इथं येतो आवाज आल्यानंतर आणि उठवायचा आणि त्याला मदत करायचं आमचं राहतेच ते. तर विनंती एवढीच आहे समजा प्रशासनाला आणि या संबंधित रोडच्या अधिकाऱ्याला, कॉन्ट्रॅक्टदाराला की हे रोज इथं रस्ता कट झाल्यानंतर अचानक चढायचं म्हणलं तर तिथं स्लिप होऊन ते गाड्या पडतात आणि तिथं ॲक्सिडेंट रोजचे 4-5 होतात. तरी प्रशासनाला व या गुत्तेदाराला एवढीच विनंती आहे, याचं तुरंत काहीतरी व्यवस्था करावी.
माझे नाव आनंद कल्याणकर. माझं इथं आनंद टी हाऊस आहे बाभुळगाव पाटीला आणि आम्ही संध्याकाळी 9 वाजेपर्यंत इथं राहतो. तर या रस्त्याची अशी दुरावस्था झालेली आहे की इथं रोजचे 4-5 ॲक्सिडेंट होतच आहेत आणि आम्ही पळत येतात आणि त्याला मदत करून त्याला हॉस्पिटलला न्यायचा प्रयत्न आम्ही करता. तर प्रशासनाला एवढीच आमची विनंती आहे की याच्यावर काहीतरी उपाययोजना करून इथं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करून घ्यावी, एवढी आमची प्रशासनाला विनंती आहे.
आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो सिडको येथून जाणारा उस्माननगर मार्ग, जामजळकोट आणि बिदर असा जाणारा महामार्ग रस्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 या ठिकाणून जातो. आपण पाहत असाल की आपण माझ्या पाठीमागच्या दिशेला सिडको भागातून येणारी जी वाहतूक होत असताना बाभुळगाव पाटी इथपर्यंत आपल्याला डिवायडर पाहायला मिळतं, परंतु याच बाभुळगाव पाटीच्या पुढे येत असताना कुठल्याही पद्धतीचं डिवायडर नाही आणि अशा पद्धतीची जी समोरून येणारा जो भाग आहे त्या भागाच्या माध्यमातून निश्चितपणे नित्यानं जवळपास 4 ते 5 ॲक्सिडेंट होतात, त्यामध्ये किमान एक तरी मृत्यूची घटना होत असल्याचं आत्ताच्या या प्रत्यक्षदर्शनी जे काही इथले व्यावसायिक व्यापारी मंडळी, शेतकरी मंडळी आहेत त्यांच्याकडनं माहिती प्राप्त झाली आहे. त्यामुळं संबंधित MIDC प्रशासन असेल, BNC office असेल, त्यासोबतच संबंधित जे कोणी कंत्राटदार मंडळी असतील या गावकऱ्यांच्या वतीनं एकमेव एकच विनंती आहे की ज्या भागाला डिवायडर झाल्यानंतर जो रस्ता पुढे दुभाजक नसताना हा रस्ता जातो आहे त्या ठिकाणी संबंधित कंत्राटदारानं या ठिकाणी योग्य ती व्यवस्था करावी आणि होणाऱ्या अपघाताला जे निमंत्रण वाढते आहे ते अपघात आपण कमी करण्यासाठी प्रशासनानं योग्य वेळी आपली पावले उचलावेत अशा आशयाची मागणी संबंध आपल्या बाजूला जी गावकरी मंडळी, शेतकरी मंडळी आणि इथली व्यावसायिक आहे त्यांची एकमेव मागणी आहे की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 जो की अपघाताला निमंत्रण म्हणतो आहे, ज्या पद्धतीनं महामार्गाला दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढते आहे त्याच धर्तीवर सिडको उस्माननगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50च्या माध्यमातून रोजचे या भागामध्ये या ठिकाणी 5 ते 7 या ठिकाणी वेगवेगळे अपघात होते आहेत. आज सकाळची 4 अपघाताची बाबतीची माहिती स्थानिकांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं संबंधित प्रशासनाला आमची विनंती आहे की अशा पद्धतीचे अपघात आपण जर वाढत असाल तर निश्चितपणे हे खेदजनक बाब आहे. त्यामुळं लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त व्हावा अशी मागणी नागरिकांची आहे. मी Ekvrutta न्यूज चॅनलसाठी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.